जय हिंद दोस्तो. आज आपण अ, तामसवाडी या ठिकाणी आमचे पशुपालक मित्र पुंडलिक कांदे यांच्या गोठ्यामध्ये आलो आपण. गोठ्यामध्ये येण्याचं कारण आहे की थ्री डी फॉस हे जे प्रोडक्ट आहे हे त्यांनी या मोठ्या गाईला घातलेलं आहे. हिचं नाव आहे मोठी म्हणून हिला घातलेलं आहे. तर हिच्याबरोबर थ्री डी फॉस बरोबर मस्टिक्लोज हेही त्यांनी त्या ठिकाणी वापरलेलं आहे. तर आपण ह्या दोन प्रोडक्टचा या मोठ्या गायीवरती कसा परिणाम झाला हे आपण कांदेभाऊंच्या तोंडूनच ऐकूया. नमस्कार कांदेभाऊ.
नमस्कार.
तर कांदेभाऊ, या मोठ्या गायीला तुम्ही थ्री डी फॉस आणि मस्टिक्लोज घातलं त्यावेळेला अगोदर दूध किती होतं आणि मस्टायटीचा प्रॉब्लेम झाला का किंवा दूध कसं वाढलं ते त्या पद्धतीने सांगा.
हो. हां. तिला ना तो म्हणजे मागील जे दोन वित, ते तिसरं वित होऊन ते ही चौथ्या विताला आहे आता.
हम्म. हम्म. हम्म.
तर पहिले दोन विताला चौदाच्या वर गाय गेली नाही, पण आपण थ्री डी पॉस आणि मस्टिक्लोज बलूनचा पूर्ण कोर्स केला नवव्या महिन्यामधून, ती मागल्या विताला बावीस ते चोवीस लिटरवर गेली.
हम्म. म्हणजे चौदा लिटरवरून चोवीस लिटर, म्हणजे एका वेतामध्ये दहा लिटरचा फरक.
चोवीस लिटर. मग फरक होण्याचं कारण काय आहे तुम्हाला सांगतो. तिची कास लय मोठी, पण ती कधी फिटच झाली नाही, फिट झाली नाही.
हम्म. फिट झाली नव्हती थ्री डी पॉसमुळे आणि
आणि तो थ्री डी पॉसमुळं आणि मस्टिक्लोज बलूनचं काय झालं, तिची अं, कास एकदम फिटच होऊन गेली, कारण मोठी कास होती गाय.
हम्म.
मग ती यावेळेस चोवीसला गेली. तर मला आता काही जास्त अपेक्षा नाही, परत हाच कोर्स करायचा, तेवढं जरी दूध भेटलं तर बेस्ट, कारण चौदाच्या वरती दिलं नाही.
बस. खूप खूप धन्यवाद.
हां हां.
दुसरी गोष्ट अशी आहे की मित्रांनो, थ्री डी फॉस आणि मस्टिक्लोज एकत्र दिल्यामुळे काशेची पूर्ण वाढ आणि मस्टायटिस होत नाही. हा अनुभव तुमच्यासमोर शेअर केला आणि कांदेभाऊने त्याचे त्यांचे जे मंदग मनोगत आहेत ते आपल्याला या ठिकाणी सांगितले, त्याबद्दल धन्यवाद.